शेलटी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील सामाजिक कार्यकर्ते उमाकांत शिवाजी पाटील यांनी आपल्याला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून धुळे लोकसभेकरिता उमेदवारी मिळावी अशी मागणी पत्रकार परिषदेतून त्यांनी केली. आपण आजपर्यंत समाजकारण करीत आलेलो आहे. गोरगरीब जनतेला नेहमीच आपण आर्थिकही मदत करीत आलेलो आहे. याशिवाय आपण समाजकारण करीत आहे. आतापर्यंत त्यांनी आदिवासी पट्ट्यातील 30 जणांचे प्राण वाचवले आहे. अशा पद्धतीने समाजकारण करणाऱ्या उमाकांत पाटील यांनी पत्रपरिषदेतून आपली उमेदवारी मिळावी म्हणून मागणी केलेली आहे. या संदर्भात ते काय म्हणाले, आता आपण पाहूया.
प्रत्यक्ष संसदेत जाऊन त्यांना जाब विचारावा असं माझ्या मनात आहे आणि त्याच्यासाठीच आपण स्वतः काँग्रेस पक्षाकडनं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडनं उमेदवार म्हणून इच्छुक आहोत. याच्यासाठी आपण एक पत्रकार परिषद आजच्या या ठिकाणी घेतली आहे. त्यापूर्वी नाना पटोले साहेबांना भेटलो. नाना पटोले साहेबांनी सांगितलं, अजून तर सध्या आम्ही ठरवू काय काय नाही, अजून चर्चा करू म्हणून त्यांनी सांगितलं. पण एक मतदारांपर्यंत निरोप जावा म्हणून आज मी पत्रकार परिषद घेतली, जेणेकरून मतदारातनं काँग्रेस पक्षातले पदाधिकारी असतील, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्यांच्यापर्यंत तो मुद्दा लक्षात यावा आणि त्यांचेही कोणाचे तरी मेसेज म्हणा, फोन म्हणा, वरच्या लेवलपर्यंत जावं म्हणून हा माझा पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश आहे. म्हटलं की बुवा आम्ही 5 नावं दिलेले आहेत, त्याच्यानंतर बुवा नावं देता येणार नाही म्हणून त्यांनी तसं सांगितलं. पण मी बोललो त्यांना, 6वं नाव माझं द्या, पक्षाला योग्य वाटलं तर त्यांनी मला ठेवावं, नसेल वाटलं तर त्यांनी मला नाकारावं. गांधी साहेब ज्या दिवशी आले, माझ्या जिल्ह्यात देखील ज्या दिवशी आले त्या दिवशी नेमकं मी एका दोंडाईचा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथील एका आदिवासी महिलेचं हाताच्या ऑपरेशनसाठी मी नेलं होतं. त्या महिलेच्या ऑपरेशन करून घेण्याचा मुख्य मेन काम मी ते समजलं म्हणून मी राहुल गांधींची भेट घेतली नाही. त्या दिवशी त्या महिलेचं ऑपरेशन होणं गरजेचं होतं, कारण तिचा जो पती होता, मुलगा होता, तो देखील त्या ऑपरेशनसाठी घाबरत होता. पहिलं प्राधान्य मी त्या कामाला दिलं आणि देत राहील. माझ्यासाठी राजकारणापेक्षा समाजकारण खूप महत्त्वाचं आहे आणि समाजकारणाच्या आधारावरच मी राजकारणात येऊ इच्छितो. कुठल्या तरी गुन्हेगारी म्हणजे काहीतरी गुन्हा दाखल होईल या भीतीपोटी समजा पक्ष बदलत आहेत वगैरे असं एक ऐकण्यात येत आहे समजा. त्याच्या हिशोबाने आपल्याला त्यांच्या कामाची पद्धत आवडली नाही समजा. हा मुद्दा फक्त मी एक ते विनापत्नी करतायत, मी देखील विनापत्नी आहे म्हणून माझ्या कामासाठी एक प्राधान्य आहे.